टेन्शन असतं का मला कळत नाही. आता आम्ही वावर घेतलाय ना, पेरायला लागलो आम्ही, फुकन आमची काकरी बरोबर नाही यायची, वाकडी तगडा बैल चलवतो आमचा, तुला काय करायचं? दुसऱ्या बारी सरळ चलत तो हे बैला मग नीट चलत पण तू द्यायना ना मला. मग आम्ही चूक झाली तरी आम्ही आमची दुरुस्त करू, आणि बराबर असलं तरी आमचं, आणि चुकलं तरी आमचं. तुला काही घे नाही का? तू मग हुशार आहे, तुला इंग्लिश वाचित येते, तुला कायदा वाचित येते तू, पण तो अर्धा टक्का बी आरक्षण नाही दिलं. आम्ही तीन कोटी आरक्षणात घातलं आतापर्यंत, आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पण घातला. तू होतच की नाही असं नाही, तुमच्या कोण होईल माझ्या कोण होईल का दगड घालतात मग डोक्याच्या एकामेकाच्या. तू हुशार आहे, काही कामाचा नाही आमचा. पण तू श्रीमंत, तू येशीत वाढलेला, तो खानदान आम्ही सगळं बघितलं. तर तोय पाहुणे, तो माऊस भाऊ माजी मंत्री, एक जण गृहमंत्र्याचा पाहुणा आहे माझी. तुमच्या खानदाना पुरे येशीत वाढलेले. आम्ही गायक्या पात्रात वाढलेले लोक आहेत, पडलेल्या घरात वाढलेले आहेत. आम्ही आमचं घेतो, आम्ही आमच्या समाजाला देतो. तू टेन्शन घेऊ नको. हुकलं फिकलं तर आता आंदोलन करायची गरज नाही, उपोषण करायची गरज नाही. यांना भाजी नाही द्यायचं, पाला नाही द्यायचा, दूध नाही द्यायचं. मुंबईत तिथंच वाळू खा म्हणा, तिथं खचायचं नाही. महाराज एकदाच लढले का छत्रपती शिवराय? वारंवार लढले तेव्हा स्वराज्य झालं. अरे आपण दोन वर्षात किती घातलंय आरक्षणात, हे स्वाभिमान ठेवायचं. त्यांनी सांगितलं का आपलं लगेच अयो काय ढोकलं, काय ढोकलं ढोकलं हुकलं, तिथंच बोली करून घेतली मी. जर चुकलं तर सुधारित जी आर काढावं लागेल. ते म्हणले हो. याला म्हणते दचका मराठ्याच्या गरीबाला. आणि आपण एका लाईनवर क्लिअर राहायचं. आता कोणत्या तुम्ही म्हणले हैदराबाद गॅजेट लागू केलं, विखे पाटील म्हणले, अर्ध मंत्रिमंडळ म्हणलं, मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब सुद्धा म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं. आता आम्हाला काय माहित नाही, म्हणा प्रमाणपत्र पुढे वाचित वाचताना लफडेन कुठे नाही, शब्द चुकला तो तुला टाक म्हणा, काय ते टाक पण आम्हाला त्याच्याशिवाय नाही भेटणार. हे अभ्यासकन वाचकन तज्ञ इतके झाले, जे आज्ञा झाल्यापासून तो इतके अभ्यासक आहेत, मला जिंदगीत माहित नव्हतं इतके. कुणी म्हणतो मी अभ्यासक आहे, बाबा मपलं पुस्तक तुपलं पुस्तक ठेवून आहे डोक्यावर काय घालून हिंडत तिकडे तिकडे. काही नाही, हे फक्त आपल्याला भुलवीत येत. आपण एक भोळे गरीब माणसं, आपण लय विश्वास येत. मग त्या एखाद्या केलं का आपण थोडं गैरसमज होतो. काय गैरसमज नाही, टेन्शन नाही घ्यायचं, बिनधास्त राहायचं. मिळल नाही मिळालं त्यांचं सगळं बंद. तिकडे बेटावर बसा म्हणा मुंबईत तुम्ही. पण बाबा बाबा तुम्हाला सांगतोय लय अवघड आहे.
आमचं काय कमी अवघड आहे.
मुंबईला आले, ते मुंबईला आले आणि यांनी मुंबईला पहिल्यांदी महाराष्ट्र संस्कृती दाखवली. पोलिसाचे सोल बांधायचे, माणसं आकडायचा झोका बांधतात बुवा. ते पहिल्यांदा मुंबईला माहीत झालं. कशावर काय तर ते हे पोरं काय बिघडलेले नव्हते, यांना काही झालेलं नाही. हे समाजासाठी धावून आले होते, समाजासाठी लढत होते, समाजासाठी तिथे खेळत बागडत होते. आपलं राज्य हे महाराष्ट्र ग्रामीण, तसेच आपली मुंबई आहे म्हणून खेळत होते. कुणाला त्रास देत उद्देश नव्हता. एकाही माय माऊलीला धक्का लागू दिला नाही मराठीच्या पोरांनी, एकाही. पण आता आमची संस्कृती एकदा दाखवली, उलट मुंबईचे विचार जिवंत केले त्या पोरांनी. कुठं कुठं इतक्या ताकदीने. आणि पहिल्यांदा असं घडलं की तिसरी वेळ ते म्हणले तुम्ही माघारी जा, म्हणलं माघारी जाते. कारण हेच वागावं लागणार आहे. आपण जर दुसऱ्याच्या बुद्धीने वागलो वाटलं होईल बरं का आपलं, आपल्या आपल्याच बुद्धीने वागायचं. मग मला धाक नाही आणि मग तुम्हाला नाही. तरी मला मराठ्यांनंतर फोन केले दोन दिवस ते अं, दगडाखाली निघले म्हणजे जे अभ्यासक निघले, मग दोन दिवस ते कन्फ्युजन करून टाकलं सगळं गैरसमज. मग मराठ्याचे फोन सुरू झाले. ते म्हणले हा बा करणारे आपण आहेत, लढणारे आपण आहेत, मिळवणारे आपण आहेत, त्यांच्याकडे देऊन देऊ नका तुम्ही. तुम्ही फक्त आहे तसे आम्हाला इमानदार पाहिजे. आपण काही कुठे करू आरक्षण घेऊ. आयला मला असं आहे का? आणि मग ते पोरं मग मराठा समाजाचे फोन आले ते म्हणले यांना आम्ही बघतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, यांना आम्ही. म्हणजे हे रिअल आहे. आपल्या समाजाला काय मिळायला लागलं ना विनाकारण हे करणार. आता गडावर काय जास्त बोलत नाही, पण एवढंच सांगतो, खूप मोठी लढाई जिंकली गरीब मराठ्यांनी. ती सोपी नाही, हे काय लेखी आश्वासन नाहीये. हे जे आहे हे काय शब्द नाही, लेखी नाही, हे काय ड्राफ्ट नाही. खूप मोठी लढाई जिंकली. मराठवाडा प्रदेश खूप मोठा आहे. आज याच्यातले लोक हळूहळू पोरं पोरी नोकऱ्याला जाते, शिक्षण घेते, खूप कल्याण होणार आहे समाजाचं. पश्चिम महाराष्ट्र सुद्धा त्यांनी तेही गॅजेट घेतलं. आपण कधी भेद नाही केला, मराठवाडा वेगळा, पश्चिम महाराष्ट्र वेगळा. खानदेश विदर्भासाठी समिती आणखी काम करते, सगळ्याचं काम होईल. आता एवढंच घडवून सांगतो, आता कच्चून मिळालंय सगळ्याला. हा, आता उगाच टेन्शन घेऊ नका आणि मला एक महिनाभर आराम करून द्या थोडा. आपण सगळे सगळेजण मिळून, हा ना मग ते सांगतो ना आता, आपण सगळेजण मिळून आता दसरा मेळाव्याला महाराष्ट्रातले लोक एका जागेवर भेटू पुन्हा.
जसा जसा होईल तसा, छोटा मोठा जसा असेल तसा, कारण तयारी नाही ना आपली ह्यावेळेस. कारण गेल्या वेळेस ग्राउंड साफ करायला वेळ होता, ते होता महाराष्ट्र पुरा येणं म्हणजे नियोजनाचा प्रॉब्लेम होईल. तर जसा होईल तसा पाचशे असो हजार असो, आपण आपला जसा असेल तसा दसरा मेळावा परंपरेनं शंभर टक्के करायचा आणि तिथून मग सांगू सरकारला काय दिलं नाही ना आता कसं घेतो आम्ही तुमच्या लागा दसऱ्याच्या तयारीला आपलं सगळ्याला जय शिवराय.
तर कुणीही जीव देऊ नका असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. आरक्षण दे घेऊ खचून जाऊ नका असंही त्यांनी म्हटलेलं आहे. येवल्याला जी आरमुळे मेळ लागत नाही, जरांगेची भुजबळांवर टीका. आरक्षण मिळालं नाही तर मुंबईत जाणारा भाजीपाला बंद करू असंही यावेळी जरांगेंनी म्हटलेलं आहे.
Zee twenty-four Taas.